अँग्लो उर्दू हायस्कूल इथे एकदम शांतता प्रमाणित मतदान चालू आहे. इथे आठ आठ बूथ आहे आणि लोकांची संख्या उन्हात असताना पण लोकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. लोकशाही वाचवण्यासाठी आणि पुढे चांगले याच्यासाठी लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. 70% आत्तापर्यंत मतदान झालेलं आहे. 1 ते 1.5 तास अजून मतदानाला बाकी आहे. आमची अशी अपेक्षा आहे का 80% मतदान होणार नाही होणार आहे. याच्यामध्ये पत्रकार बांधवांचा, शासनाचा आणि जे समाजसेवक आहे, नगरसेवक आहे, यांनी जे मतदानासाठी जे कार्य केलेलं आहे त्याच्या प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. मी सर्व मतदारांचा, ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांचा मी आभार व्यक्त करतो.
वतीनं दिव्यांग संचलित मतदान केंद्र ही संकल्पना राबवण्यात आली आहे. नेमकी ही काय संकल्पना आहे आणि या निवडणूक आयोगाचा या मागचा हेतू काय होता?
आपल्या प्रांताचे प्रांताधिकारी माननीय गाडवे साहेब आणि आपले तहसीलदार माननीय महाजन साहेब यांच्या संकल्पनेतून एका बूथवर सर्व कर्मचारी दिव्यांग नेमायचे असे त्यांनी ठरवलेलं होतं. त्यानुसार या आपल्या स्वामी मुक्तानंद विद्यालय 217 या बूथवर त्यांनी सर्व दिव्यांग कर्मचारी नेमलेले आहेत. तर आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना ही जी संधी साहेबांनी उपलब्ध करून दिली त्याबद्दल सर्व निवडणूक आयोगाच्या सर्व अधिकाऱ्यांना धन्यवाद. तसेच त्याबरोबर आम्ही दिव्यांग कर्मचाऱ्यांनी एक थीम ठेवलेली होती की मतदान केल्यानंतर एक वृक्ष लावा, हे मतदान आणि तो पुढं 5 वर्षापर्यंत वृक्ष लावलेला जगवा, अशी थीम ठेवली आणि सकाळी रांगोळी वगैरे काढून आम्ही त्याचा सर्व मतदारांना असं आवाहन केलेलं होतं.
सुरू करा.
आज मतदानाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तरी 830चं मतदान झालेलं आहे, पण या बूथला विशेष असं सुशोभीकरण करण्यात आलं आणि विशेष सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांनी आपलं महत्त्व लोकांना मतदानाचं पटवून दिलं. इथं सेल्फी बूथ ठेवला, विशेष रांगोळी प्रदर्शन करण्यात आलं आणि या मतदान केंद्राचं सुशोभीकरण करून मतदारांना आव्हान करण्यात आलं आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल ती मतदान जागृती यातून या बूथ निमित्तून करण्यात आली आणि अजूनही इथं भरपूर रांगा लागलेल्या आहे, तरी 60-70 टक्क्यापर्यंत मतदान होण्याची शक्यता आहे. तरी अजून राहिलेल्या उमेदवारांनी या एका तासामध्ये सर्वांनी मतदानासाठी यावं आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा असं मी सर्वांना आव्हान करतो.